स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. नागपूर मुंबई महामार्गावर एस जे एस हॉस्पिटलजवळ मंगळवारी दुपारी अंदाजे बारा वाजता एक भीषण अपघात घडलाय. भरधाव वेगाने येणारे स्कॉर्पिओ वाहन एम एच बारा एन झेड शून्य शून्य सत्तावन्न कोपरगावच्या दिशेने जात असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ते थेट साई जनार्दन हॉटेलजवळील गोदावरी जनरल स्टोअरमध्ये घुसलं. या घटनेत तीन ते चार जण जखमी झाले. अपघाताआधी याच वाहनाने एका दुचाकीस्वाराला धडक दिल्याची माहिती मिळाली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये स्कॉर्पिओ अत्यंत वेगाने येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन दुकानात घुसतानाचं दृश्य स्पष्टपणे दिसत आहे. अपघातानंतर परिसरात मोठा गोंधळ उडाला. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तातडीने मदतकार्य सुरू केलं. प्राथमिक तपासात वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला, कारण पोलिसांना गाडीमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्यात. त्यामुळे नशेत वाहन चालवल्यामुळेच हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या अपघातात गोदावरी जनरल स्टोअरचे मालक आकाश विलास गोंदकर यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. गाडीच्या जोरदार धडकेमुळे स्टोअरमधील साहित्य उद्ध्वस्त झालं असून दुकानाचा मोठा भाग मोडीत निघालाय. अपघातात जखमी झालेल्यांवर जवळच्या एस जे एस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. घटनेनंतर कोपरगाव शहर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत वाहन चालकाला ताब्यात घेतलं असून सखोल चौकशी सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करतात.
माझं नाव आकाश विलासराव गोंदकर, H G S Nagpur highway रोडला माझं दुकान आहे, हे साईजनार्दन हॉटेलपाशी. एक ओव्हर स्पीड ड्रिंक ड्रिंक केलेला ड्रायव्हर रस्त्याने आला. त्यांनी टू व्हीलरवर असलेल्या दोन, एक महिला आणि एक माणसाला उडवले आणि ती गाडी त्याची मिस झाली आणि ते डायरेक्ट माझ्या दुकानामध्ये शिरलेली आहे. माझं माझं स दोन लाखाचं ज्यूस ज्यूसचं मशीन आहे. आता दुकान बांधून फक्त मला एक वर्ष झालेले होतं. नवीनच दुकानाचे बांधकाम झालं होतं. माझ्या दुकानामध्ये माल आहे. माझे तीन डीप फ्रीज, एक डीप फ्रीज, दोन साधे फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी साडेतीन ते चार लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये. तो सर्वपणे नुसता हे झालं. आम्ही स्वतः बसलेलो होतो. मी गाडीचा आवाज ऐकला आणि मी बाजूला पळालो, त्याच्यामुळे मी वाचलो. मी उडी मारून बाजूला पळालो. त्याच्यानंतर नाही तर माझाही अपघात झाला असता तिथं. हो, इथं माझ्या दुकानाशेजारी दोन मुलं होते, ते थोडेसे जखमी झाले आणि त्याच्यानंतर जे बाहेर उडवलेले त्यांना एच जी एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. मला माझ्या दुकानची सर्व भरपाई पाहिजे आणि माझं इथून पुढे जे महिनाभर दोन महिने माझ्या दुकानाचं मी त्याच्यावरच पूर्णपणे निर्भर आहे. मला जेही नुकसान होईल त्यांनी भरून द्यावी, हीच माझी मागणी.
आर जे एस कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा स्टुडंट आहे, फायनल इयरचा. मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती स्कॉर्पिओ गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक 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 आजोबा होते आणि दोन महिला होते त्या गाडीवरती. त्यांना तर उडवलंच त्यांनी, पण इथं आल्यानंतर त्याची कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानाला धडकली आणि मी पण दुकानपाशी उभं होतो आणि माझी पण गाडी धडकली आहे. हा जखमी झालेले, एक आजी जोरात पा पडलेले आहेत आणि त्याच्यासोबत दुसरी एक महिला होती आणि एक आजोबा होते. तिघांना तर लागलेले आहे, पण बाकीचं इथं दुकानावरती तर दुखापत नाही झाली, पण नुकसान भरपूर झालेलं.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.